नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मागच्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे, याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आपण अपलोड केला त्यात म्हटल्याप्रमाणे आता जन्मनक्षत्र गोचर ही पद्धती सध्याच्या प्रस्थापित ज्योतिषशास्त्राचं अवडंबर कसं उघड करतं, म्हणजे ज्योतिषीय अवडंबराचं पोलखोल करण्याचं काम कसं करतं, या संदर्भातून आता एक एक विषय घेऊन आपण व्हिडिओ बनवतोय. मंडळी, आजच एक मी पोस्ट फेसबुकवरती लेख टाकला आहे, तो म्हणजे पितृदोष. पितृदोष त्याला म्हणजे पितृदोषाला बळी कोणाला दिलेला आहे तर राहूला, हे राहू या ग्रहाला. मूळ सात ग्रह रवीपासून शनीपर्यंत, बरोबर ना. राहू केतू आपण गृहीत धरलेत, ॲड केलेत, कारण ते छायाग्रह आहेत, छेदनबिंदू आहेत, बरोबर ना. पण त्याचा देखील म्हणजे परिणाम जाणवतो म्हणून आपण ते न नवग्रहामध्ये ॲड केलेत. तसे आपण कुंडलीमध्ये बारा ग्रहांचं फलित लक्षात घेतो. विषय आहे पितृदोष. पितृदोषाला शक्यतो बळी ठरतात राहू केतू, बरोबर ना. जर फक्त राहू आणि केतूमुळे जर पितृदोष समोर घेतला तर एकतर्फी विचार करून चालणार नाही की नाही. जसं तुम्ही गुरुचे, शनीचे म्हणजे राहू केतू सोडून असं म्हणण्यापेक्षा प्रत्येक ग्रहाचे सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही गुणधर्म आपण घेतो की नाही. मग फक्त पितृदोष पितृदोष म्हणून राहूलाच म्हणजे राहूच्या मातीच ते स्टिकर का लावलं पितृदोषाचं? पितृदोष गुरुच्या माध्यमातून समोर येत नाही. फक्त कुंडलीमध्ये एक स्थिती तयार होते, काय तर राहू आणि केतूच्या एका बाजूला कुठेतरी सर्व ग्रह येतात, बरोबर ना. झालं.
अमुक अमुक पितृदोष आहे. आता प्रत्येक ग्रह बारा स्थानापैकी कुठेतरी असणारच की नाही, कुठल्या तरी प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये ते राहू केतूची ही जी स्थिती आहे ही कुठल्या तरी दोन म्हणजे बारा ग्रहातल्या कुठल्या तरी दोन स्थानामध्ये म्हणजे समसप्तक सप्तकात येणारच ना ती. त्याचं इतकं अवडंबर माजवलेलं आहे. म्हणजे अनेक गोष्टी ज्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या घराण्यामध्ये, त्यांच्या परंपरेमध्ये घडत असतात, पण त्याचा इतका बाऊ केलेला आहे की पितृदोष पितृदोष म्हणून लोकांना अक्षरशः जर्जर करून ठेवलेलं आहे. भयभीतीचं एक हत्यार करून ठेवले त्याला आहे. कलियुगामध्ये प्रत्येक कुंडलीमध्ये पितृदोष आहे, प्रत्येक कुंडलीमध्ये पितृदोष आहे, म्हणजे पितरांचा त्रास आहे. आता याचा अर्थ असा नव्हे ना की ते प्रत्येक पित्र ही त्रासदायकच असतात. सगळ्यांचीच घराणी काय त्रासदायक असतात का? नाही ना. आणि घराण्यातले सगळेच जण म्हणजे आपले पित्र सगळेच काय वाईट होते का? आपणच तेवढ्या धुतल्या तांदळाचे आहोत? नाही ना. पुन्हा आणखीन एक प्रश्न येतो की आमच्या घराण्यात जर पितृदोष असेल तर त्याचा त्रास मलाच का? माझे भाऊ, माझे बहीण किंवा माझे चुलते हे सगळे व्यवस्थित आहेत, सेटल्ड आहेत, परिपूर्ण आयुष्य जगतायत वगैरे वगैरे. हे प्रश्न समोर घेतले जातात. मंडळी, एक लक्षात घ्या, हे प्रश्न ज्यांचे आहेत ते समोर घेत नाहीत. ह्या प्रश्नाचं अवडंबर ज्यांना करायचंय त्यांनी हे प्रश्न समोर मांडलेत, तुमच्या तुमच्या डोक्यात भरलेले आहेत. ज्योतिषशास्त्र काय सांगतं? ज्योतिषशास्त्र सांगतं की सध्याच्या वर्तमान परिस्थितीमध्ये ग्रहस्थिती कशी आहे, त्याचं स्वरूप काय आहे आणि ते स्वरूप तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुम्हाला कसं परिणामकारक ठरणार आहे आणि त्याचा कालावधी काय आहे. मग ते परिणामकारक ठरणार आहे याच्यामध्ये सकारात्मक फलित फलितं आली म्हणजे शुभ फलितं आली आणि नकारात्मक फलितं देखील आली म्हणजे अशुभ फलितं देखील आलीच. शुभता वाढवू शकत नाही आपण, अशुभता कमी करू शकत नाही.
एकच पर्याय ना आहे, त्या परिस्थितीला सामोरे जायचंय. मग ते सामोरे जाताना मला माझ्या जन्मकुंडलीप्रमाणे काय अपेक्षित आहे करणं, काय करणं अपेक्षित आहे हे उघड करून सांगण्यासाठी जे मार्गदर्शन केलं जातं ते मार्गदर्शन म्हणजेच ज्योतिषीय कुंडलीशास्त्र, बरोबर ना? पण त्याचं अवडंबर केलंय. आता आपण पितृदोषामध्ये अवडंबर काय आहे ते थोडंसं म्हणजे त्याची पोलखोल कशी होते हे लक्षात घेऊ. धनस्थानात राहू आहे, अष्टमात केतू आहे, एका साईडला सगळे ते ग्रह पडलेत, प्युअर प्युअर अगदी प्युअर पितृदोष आहे असं कन्सिडर करा. पण त्या व्यक्तीची म्हणजे ज्या कुंडलीमध्ये आपण हे उदाहरण म्हणून घेतोय त्या कुंडलीचं जर जन्म नक्षत्र केतूचं असेल, म्हणजे अश्विनी, मघा किंवा मूळ, बरोबर? मुळात हे केतूचे जन्म नक्षत्रच पितरांचे नक्षत्र म्हणतात, बरोबर आहे? इथे आणखीन एक पिल्लू सोडून ठेवलेलं आहे की तुमचा केतूचे नक्षत्र म्हणजे पुनर्जन्म झालेला आहे या व्यक्तींचा. चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगल्यासाठी झाला असेल की नाही पुनर्जन्म, तो काहीतरी शिल्लक असेल त्याचे प्रारब्ध भोग म्हणून तो पुन्हा आलेला आहे. पण तो त्याचीच पित्र, त्याच घराण्यातील पित्र त्यांना त्रासदायक ठरत असतील हे कशावरून? कारण मुळात केतूची जन्म नक्षत्र गोचर काय सांगते? केतूची जन्म नक्षत्र गोचरीमध्ये केतूची नक्षत्र म्हणजे उत्पत्ती झाली की नाही, म्हणजे शुभ झालं ते. पुन्हा केतूच्या जन्म नक्षत्रांना राहू हा साधक झाला हो, साध्य करून देणारा झाला. मग अशांच्या कुंडलीमध्ये ज्यांची ज्यांची केतूची जन्म नक्षत्र आहेत त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष कुठल्या पद्धतीने हो समोर येणार आहे हो? राहूला जर तुम्ही राहूच्या म्हणजे गचांडी राहूची धरली पितृदोषासाठी, पण राहू तर त्या पत्रिकेचा साठी साधक आहे. ताराचक्राप्रमाणे तो सहाव्या स्थानावर येतो, साधक स्थानावर येतो, साध्य करून देणारा, शुभग्रह अचीव करून देणारा. मग अशा जन्मनक्षत्रांच्या कुंडलीला पितृदोषाचे परिणाम कसे असतील?
मुद्दा लक्षात आला? हे जे मांडलं जातं ना की अमुक होईल तमुक होईल, मग तुमच्या घराण्यामध्ये असं झालं असेल, मग त्यामुळे तुम्ही तसं झालं आणि तुम्ही हे अमुक करा तमुक करा. अहो, त्या पितृदोषाची शांती केल्यानंतर राहू आपली पोझिशन बदलतो का कुंडलीमधली? राहू ज्याला तुम्ही सरसकट अशुभ ठरवलेला आहे तो साधक कसा होऊ शकतो? मुद्दा लक्षात येतोय? जन्म नक्षत्र गोचरीची जन्म जन्म नक्षत्र गोचरीने ह्या सगळ्यांच्या सगळ्या अवडंबराची पोलखोल का होते हे लक्षात घ्या. आणि ही पोलखोल होऊ नये म्हणून ह्या प्रस्थापित केलेल्या ज्योतिषशास्त्र पद्धतीमध्ये ह्या जन्मनक्षत्र गोचरीला बाजूला काढलेलं आहे. मुद्दा लक्षात घ्या. ज्योतिषशास्त्र हे सहज सोपं, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये सदुपयोगी ठरणारं शास्त्र आहे. पितृदोषामध्ये तुम्ही फक्त राहू बघता हो, पण तो राहू, त्या राहूची पोझिशन कुठे बघता तुम्ही? म्हणजे स्थिती कधीची बघता? जन्माच्या वेळेसची, बरोबर ना? जन्माच्या वेळेस राहू समजा धनस्थानामध्ये असेल, कुटुंबस्थानामध्ये असेल, जन्म झाल्या झाल्या तो त्या समजा कुटुंबस्थानामध्ये गेला असेल, तिथून पुढे त्या ज्याच्या कुंडलीमध्ये आपण हा राहू बघतो, पितृदोष पाहतोय, त्या जातकाच्या म्हणजे तो जातक अठरा महिन्याच्या झाल्यानंतर अठरा महिन्याचा झाल्यानंतर राहूनी जागा बदलली की नाही? बरोबर की नाही? राशी बदलली की नाही राहूनी? मग अठराव्या वर्षी तुम्ही तोच राहू तिथेच कन्सिडर करताय, तिथेच गृहीत धरताय आणि त्या जातकाला अशुभता दाखवून चोप चोप चोपताय. अवडंबरच नाही सगळं. येतं लक्षात? अहो, ग्रहाची गोचर गती का लक्षात घेत नाही आपण? मुळात ज्योतिषशास्त्र हे वर्तमानात वर्तमानानुसार कसं जगायचं ह्याचे दिशादर्शन करणारे शास्त्र आहे. जन्मलग्नाच्या वेळेस ग्रह कुठे होते आणि तेच तुम्ही आयुष्यभर त्याला तिथेच बांधून ठेवताय. मुद्दा लक्षात आला का? जन्म नक्षत्र गोचर ह्याच सगळ्या स्थितीला <clears throat> उलगडून सांगते ना की घाबरायची गरज नाही. ते जो काही दोष दोष म्हणून तुमच्या माथी मारतायत त्या दोषामागचं खरं कारण का लक्षात घ्या.
येतो मुद्दा लक्षात? आता चांडाळ योग, चांडाळ योग जर तसं म्हटलं तर मला सांगा ना, चांडाळ योग आपण कुठं कुठे बघतो? राहू राहू आणि गुरु एकत्र असेल तर, बरोबर आहे. आता राहूचीच नक्षत्र आहेत, जन्म नक्षत्र राहूचं आहे त्या व्यक्तीचं. राहूसाठी अशुभ काय काय ठरतं? तर शनी, केतू आणि रवी. मग इथे राहू सोबत युती झाल युतीत असलेला गुरु त्या जन्म नक्षत्राला शुभ ठरतोय की नाही? परममित्र ठरतोय तो तर, माफ करा, शनी केतू, केतू नंतर म्हणजे मित्र ठरतोय त्याला. मग चांडाळ योग ज्यांची जन्म नक्षत्र राहूची आहेत त्यांच्या पत्रिकेमध्ये जर गुरु आणि राहू एकत्र असतील, युतीमध्ये असतील तर नऊ म्हणजे काय म्हणतात त्याला, नऊ पंचममध्ये असतील, षडाष्टकमध्ये असतील, तरीसुद्धा त्यांना तो चांडाळ योगाचा इफेक्ट जसा मांडलाय, जसा सांगितला जातो तसा जाणवेल का? नाही ना. कारण दोघंही देखील दोघंही एकमेकाला शुभ ठरतायत की नाही हो? जन्म नक्षत्र गोचरीनुसार म्हणतोय मी. एवढं सगळं पाहायला नको का मग? का नुसती उचलली जीभ आणि लावली टाळ्याला? कुठल्या तरी पुस्तकात ग्रंथ लिहून दिलेलं आहे गुरु आणि राहू एकत्र आले म्हणजे चांडाळ योग होतो. हो होतो, चांडाळ योग होतो, पण त्याची स्वरूप काय त्याचं? जर त्याच वेळेस आता आपलं पितृदोषाचं चाललंय ना, चांडाळ दोष किंवा पितृदोष काय, तसं म्हटलं तर ते दोन्ही सारखेच आहेत. त्यावेळेस त्या योगामध्ये असलेले जे दोन ग्रह आहेत त्या दोन ग्रहांची फलित स्थिती म्हणजे फलित पंचांग काय सांगतं? तो ग्रह कुठल्या नक्षत्रात आहे, कुठल्या राशीत, कुठल्या नक्षत्र चरणात आहे, तो तिथे किती वेळ असणार आहे, कुठल्या राशीत आहे आणि ती राशी आपल्या कुंडलीमध्ये कुठून म्हणजे कुठे आल कुठल्या स्थानात आलेली आहे, त्या स्थानानुसार कुठल्या विषयावरती त्याचा परिणाम होणार आहे, बरं तो परिणाम शुभ अशुभतेची टक्केवारी किती प्रमाणामध्ये आहे आणि ती त्याचा कालावधी काय आहे. आयुष्यभर तो अशुभच फलित देणार का किंवा आयुष्यभर शुभच फलित देणार का? अहो गजकेसरी गजकेसरी योग गुरु आणि चंद्राचा म्हणताय, तो गजकेसरी योग प कुंडलीमध्ये एका अडीच दिवसाचा येतो.
ठीक आहे, गजकेसरी योगाबद्दल आपण नंतर बोलू. आता सध्या पितृदोषाचं. तर पितृदोषामधला जो राहू केतू आपण कन्सिडर करतो त्यांची जन्माच्या वेळेस गोचर स्थिती काय होती हो? कोणत्या नक्षत्रात होते ते नक्षत्र? त्यांच्या जन्म नक्षत्रानुसार शुभ ठरत होतं की अशुभ ठरत होतं? बरं, जरी शुभ ठरत असलं जरी अशुभ ठरत असलं तरी त्याचा कालावधी काय होता? कारण राहूची गती काय आहे तर अठरा महिने. अठरा महिन्याने बदलला ना तो, म्हणजे अठरा अठरा महिन्याने तो प्रत्येक स्थान बदलत जातो, प्रत्येक राशी बदलत जातो. मुद्दा लक्षात येतोय? वर्तमानामध्ये जर तशी जर परिस्थिती असेल तरच त्याचा विचार केला जातो आणि त्याचा विचार करताना देखील शांतिविधान करून तो टळत नाही. कारण मुळात उदाहरण घेतो म्हण म्हणतो मी, आजच एका कुंडलीमध्ये म्हणजे कुंडलीचे विश्लेषण झालं, त्यामध्ये राहू म्हणजे मेष लग्नाला राहू कुठे होता तर तो वृषभेला होता, म्हणजे द्वितीय कुटुंबस्थानात होता, धनस्थानात होता. केतू अष्टमात आला. राहू गुरुच्या नक्षत्रात आहे आणि त्याला जर मी पितृदोष म्हणून त्याला हायलाईट केलं तर किती चुकीचं होईल ते. कारण त्याचं नक्षत्र मूळ नक्षत्र, मूळ नक्षत्राला राहू साधक आहे की नाही? हां, मूळ नक्षत्राला गुरुवधकारक आहे मान्य, म्हणजेच त्या जातकाला राहूचा इफेक्ट कसा मिळाला तर राहू जन्माच्या वेळेस गुरुच्या नक्षत्रात होता पूर्व भाद्रपदामध्ये, त्यावेळेस जन्माच्या वेळेस. आता त्यांचं वय त्रेचाळीस. मग त्या राहूने एका नक्षत्रात असताना किती कालावधी घेतला असेल? त्याने तर अठरा महिन्यात राशी बदलतो ना तो. मग एका नक्षत्राला किती किती साधारण सव्वा अडीच नक्षत्र, सव्वा दोन नक्षत्र म्हणतो आपण, ती भोगण्यासाठी राहूला किती काळ लागला असेल? म्हणजे अठरा महिने लागतात. मग एखादंच नक्षत्र भोगण्यासाठी किती काळ लागला असेल? अठरा महिने तर नाही ना. म्हणजे तो त्या नक्षत्रातून, वधकारक ठरणाऱ्या नक्षत्रातून पुढे गेला असेल की नाही? का तिथेच आहे तो अजून चाळीस वर्ष झाली तरी? मुद्दा लक्षात येतोय? अवडंबर लक्षात येते का? यासाठी आम्ही पुन्हा पुन्हा सांगतोय, की प्रत्येकानं आपापली जन्मनक्षत्र गोचर समजून घ्या. तुम्हाला तुमची जन्मनक्षत्र गोचर लक्षात आली की ह्या सगळ्या फालतू अवडंबरापासून तुमची सुटका होईल आणि जीवनात कसं जगायचं, किती सक्षमपणे अगदी सकारात्मक दृष्टीने आलेल्या घटनाप्रसंगांना कसं हाताळायचं, कसं सामोरे जायचं याचं आत्मबळ प्राप्त होईल. याही परिस्थितीमध्ये प्रत्येक वर्तमानामध्ये तुम्हाला काय साध्य करून घ्यायचं आणि त्याच्यासाठी लागणारी ऊर्जा कशी मिळवायची, कोणत्या माध्यमातून मिळवायची याचं ज्ञान देखील तुम्हाला तुमची जन्मनक्षत्र गोचर देत असते. त्याला सहाय्याला कुठ काय घेतलेलं आहे नक्षत्रांनी, तर नक्षत्रांचे आराध्य वृक्ष तुम्हाला सहाय्याला दिलेली आहेत. येते लक्षात? आता व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर जन्म नक्षत्र गोचर ही प्रस्थापित असलेल्या अवडंबरित ज्योतिषीय प पद्धतीवरती कसं पोल कशी त्याची पोलखोल करते हे लक्षात येईल तुमच्या आता हळूहळू. आता हा तर विषय घेतला फक्त पितृदोषाचा, मंगळ दोषाचं पण तसंच, तर चांडाळ दोषाचं लक्षात आलंच तुमच्या. नुसते शुभ शुभता समोर घ्यायचं, शुभयोग समोर घ्यायचे नाही तर अशुभ समोर घ्यायचे नाही तर शुभयोग देखील समोर घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय टीप लावली जाते तुम्हाला. हा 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 तुमच्या गज कुंडलीमध्ये गजकेसरी योग आहे वगैरे वगैरे, हे लक्षात येईल. आला मुद्दा लक्षात? असाच आणखीन एखादा चांगला मुद्दा घेऊन आपण पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया. तोपर्यंत शुभम भवतु, ओम नमो आदेश. हा व्हिडिओ आवडला असेल, विषय आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा हा अशाच पद्धतीचे हे जे जेवढे माहितीचे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, आपल्या समूहामध्ये शेअर करा. शुभम भवतु, ओम नमो आदेश.